Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेला पालि भाषेत पोट्ठपाद मासो म्हणतात. ही पौर्णिमा साधारणत सप्टेंबर महिन्यात येते. या पौर्णिमेला भगवान बुद्धाच्या जीवनातील ज्या घटना घडल्यात त्यांचा संक्षिप्तपणे परिचय असा. 1. भगवंताचा प्रसेनजीत राजास उपदेश. कोसल देशाचा राजा प्रसेनजीत यास भगवान बुद्ध जेतवनात विहारत असल्याचे कळले. तेव्हा राजा आपला राजेशाही थाटात जेतवन विहारात गेला. भगवान बुद्धाला हात जोडून वंदन करीत म्हणाला, माझे राज्य खरोखर आज भाग्यवान झाले आहे, कारण आपल्यासारख्या सत्याचा धम्म राजा उपस्थित असताना या राज्यावर आपत्ती व संकटे कशी ओढवतील. त्या अर्थी आता मला आपल्या धम्मामृताची देसना देऊन माझा व कोशल देशाचा उद्धार करावा. राजा प्रसेनजीत याची विनंती ऐकून भगवान बुद्धांनी म्हटले, महाराज, चित्त एकाग्र करून नीट ऐकावे आणि आत्मसात करावे. महाराज, राज्याने त्याच्या प्रजाजनावर जुलूम करू नये. त्यांना आपल्या एकुलत्या एक मुलाप्रमाणे समजावे. त्याच्यावर प्रेम आणि करुणा करत राहावी. गोड शब्दात तोंडपूजा करणाऱ्यांना अधिक महत्त्व देऊ नये. वेळोवेळी धम्माचा उपदेश ऐकून आचरणात आणण्याचा प्रयत्न करावे. मनाला सन्मार्गात आरूढ करावे. निश्चित ध्येयावर निष्ठा असू द्यावे. सद्वर्तनाच्या राजधम्माच्या नियमाचे उल्लंघन करू नये. तुमच्या आनंद बाह्य वस्तूंवर अवलंबून न ठेवता तुमच्या स्वतःच्या मनावर अवलंबून ठेवा. असे कराल तर तुमची कीर्ती चिरकाल टिकेल. भगवान बुद्धांची ही अमृतवाणी प्रसेनजीत राजा अत्यंत आदराने आणि एकाग्र चित्ताने ऐकून मनात साठवली. त्यांचा उपासक होण्याचे त्यांना वचन दिले. प्रसेनजीत राजा भगवान बुद्धांचा उपासक झाल्यानंतर भगवान बुद्ध जेव्हा जेव्हा जेतवनास भेट देत तेव्हा तेव्हा राजा त्यांना श्रद्धापूर्वक भेटत असे व मार्गदर्शन घेत असे. असेच एकदा प्रसेनजीत राजा भेटण्यासाठी आला असता राजवाड्यातून एक दूत आला आणि त्याने राजाला राणी मल्लिका प्रसूत होऊन कन्या झाल्याचे वृत्त सांगितले. ते वृत्त ऐकून राजा खिन्न झालेला दिसला. भगवंतांनी राजाला त्याच्या खिन्नतेचे कारण विचारले. राजा म्हणाला, राणी मल्लिका प्रसूत होऊन कन्या झाल्याचे वाईट वृत्त नुकतेच कळले आहे. परिस्थिती ओळखून भगवंत म्हणाले, राजा, कन्या ही पुत्रापेक्षा श्रेष्ठ असते. ती शहाणी आणि सद्गुणी कन्या, पत्नी, माता अशा त्रिविध भूमिका करणारी आहे. तिला जो पुत्र होईल तो पराक्रमी कृत्य करील. अशा प्रकारे राजा प्रसेनजीत भगवान बुद्धांकडून वेळोवेळी थोर उपदेश ऐकून आचरण करत असे. 2. वर्षावासाची तिसरी पौर्णिमा. वर्षावासाचा आरंभ आषाढी पौर्णिमेपासून होतो आणि समापन अश्विन पौर्णिमेस होतो. या चार पौर्णिमामध्ये भाद्रपद पौर्णिमा ही तिसरी पौर्णिमा होय. या वर्षावासाच्या काळात भिक्खुगण एका स्थानात राहून भ्रमण स्थगित करतात. धम्मावर चिंतन मनन करीत ध्यान साधनेचा अभ्यास करतात. भिक्खूच्या जीवनाचे चार महत्त्वाचे पैलू आहेत. प्रथम, त्याला जी वस्त्रे, चिवर दिली जातात त्यात त्याने समाधानी असायला हवे. त्याने स्वतःला खूप उच्च असल्याचे भासू नये किंवा इतरांचा उद्देशही करू नये. साधी राहणी, साधे भोजन, आसक्तीविहीन दिनचर्या असावी. शरीर रक्षणापुरती आवश्यक तरतूद करण्याची त्याला मुभा असावी. अशी मानसिकता असलेला भिक्खू साधनेत त्वरेने प्रगती करतो. निश्चितच असे सद्गुण असलेला भिक्खू साधारण जनांसाठी बलप्रद आणि प्रेरणादायक ठरतो. तो उपासकांना धम्माची योग्य शिकवण देऊ शकतो. 3. पातिमोक्ख संस्कार विधी. प्रत्येक पौर्णिमेला आणि अमावस्येला पातिमोक्ख संस्कार विधी आयोजित केला जातो. ज्याच्या हातून प्रमाद घडला असेल असा प्रत्येक भिक्खू पातिमोक्खाकरिता भरलेल्या परिषदेमध्ये आपल्या प्रमादाची कबुली देतो. त्यावर जसा दंड सांगितला जाईल तसेच प्रायश्चित ग्रहण करतो. भिक्खूकडून एखादा प्रमाद घडला तर त्याचे स्मरण ठेवून त्याच्या कलंकापासून मुक्त होण्याकरिता त्याने प्रमाद कबूल करावा. कोणताही प्रमाद कबूल केल्याने त्याचे गांभीर्य कमी होते. पातिमोक्खाचे पठण करण्याचा विधी असा एक आदरणीय भिक्खू संघासमोर जाहीर करतो, आज उपोस्थाचा दिवस आहे. मी पातिमोक्खाचे पठण करीन. ज्याच्या हातून प्रमाद घडला असेल त्या भिक्खूने तो कबूल करावा. जर कुणाच्याही हातून प्रमाद घडला नसेल तर सर्वांनी गप्प राहावे. तुमच्या गप्प राहण्याने मी समजेन की सर्वच भिक्खू प्रमादरहित परिशुद्ध आहे. 3 वेळा प्रश्न विचारल्यावरही एखाद्या भिक्खूने आपल्या स्मरणात असलेल्या एखाद्या प्रमादाची कबुली दिली नाही तर तो बुद्धी परस्पर खोटे बोलतो आहे असे गृहीत धरले जाईल. यास्तव प्रमाद घडल्यासवर जो भिक्खू त्याचे स्मरण ठेवतो व त्यापासून परिशुद्ध होण्याची इच्छा करतो त्याने आपला प्रमाद कबूल करावयास पाहिजे. तसे केल्यास भिक्खू प्रमादापासून परिशुद्ध झाला असे समजण्यात यावे.
भवतु सब्ब मंगलम. साधु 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 साधु.